छेचाळीसवा स्नेहसंमेलन दोन हजार चोवीस पंचवीस सोहळ्याचे आयोजन स्वर्गीय श्री महावीर प्रसादजी अग्रवाल स्मृती सभागृहात आयोजित. धामणगाव एज्युकेशन सोसायटी द्वारा संचालित श्रीमती हरीबाई भागचंदजी प्राथमिक विद्यालय यांनी नुकतेच पन्नास वर्ष पूर्ण केलेले आहे. मागच्या वर्षी या शाळेचा सुवर्ण जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. तसेच आज वीस जानेवारी सोमवारी छेचाळीसवा स्नेहसंमेलन दोन हजार चोवीस पंचवीस सोहळ्याचे आयोजन धामणगाव रेल्वे शहरातील स्वर्गीय श्री महावीर प्रसादजी अग्रवाल स्मृती सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या स्नेहसंमेलन कार्यक्रमाध्यक्ष म्हणून चंद्रशेखर पसारी, अध्यक्ष शाळा समिती श्रीमती हरीबाई भागचंदजी प्राथमिक विद्यालय, उद्घाटक म्हणून प्राचार्य योगेंद्र गांडोळे आणि प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट रमेश चंद्रजी चांडक, अध्यक्ष धामणगाव एज्युकेशन सोसायटी व डॉक्टर असितजी पसारी, सहसचिव धामणगाव एज्युकेशन सोसायटी मान्यवरांची उपस्थिती होती. मान्यवरांनी हस्तकला दालन, रांगोळी दालन यांची पाहणी केली. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून प्राचार्य योगेंद्र गांडोळे यांनी चिमुकल्यांना भावी आयुष्याबद्दल शुभेच्छा दिल्या आणि पुढील पिढी ही ए आयची राहणार असे मत प्रतिपादन यावेळी यांनी व्यक्त केले. चिमुकल्यांनी याच वेगाने स्वप्न पाहण्याची आणि ती पूर्ण करण्याची गरज आहे असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाची प्रमुख अतिथी सन्माननीय ॲडव्होकेट रमेशचंद्रजी चांडक, अध्यक्ष धामणगाव एज्युकेशन सोसायटी यांनी शाळेच्या स्थापनेच्या इतिहासाबद्दल आणि शाळेच्या प्रगतीबद्दल माहिती देताना सर्वांना कार्यक्रमाच्या शुभेच्छा दिल्या आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रशेखर पसारी, अध्यक्ष शाळा समिती श्रीमती हरीबाई भागचंदजी प्राथमिक विद्यालय यांनी स्नेहसंमेलनाच्या आयोजनाबद्दल सर्व शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे संचालन कुमारी सविता वाणी यांनी केले. या कार्यक्रमादरम्यान सन दोन हजार तेवीस चोवीस इयत्ता चौथीमधील विद्यार्थ्यांमधून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. मागील वर्षाचा विद्यालयाचा अहवाल वाचन राष्ट्रप्रेम डोईफोडे या विद्यार्थ्यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापिका कुमारी बेबी शेंद्रे मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कुमारी सोनाली देशमुख यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी खूप मेहनत घेतली.